नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची क्रूरपणे हत्या झाली होती. हत्या झालेल्या दिवसापासून आरोपी सव्वीस दिवस हे पोलिसांना गुंगारा देत होते. अखेर त्यांना पकडण्यात काल पोलिसांना यश आलंय. त्यामुळे नक्की संतोष देशमुख यांच्या मारेकरी कशा प्रकारे पोलिसांच्या ताब्यात आले आणि त्यांच्या एवढ्या दिवसांचा मुक्काम नक्की होता कुठे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. massajogचे सरपंच संतोष देशमुख यांच्या आरोपींना केवळ खूनच केला नाही तर खून करताना तो एन्जॉयही केला, अशी धक्कादायक माहिती शनिवारी पोलिसांनी न्यायालयात दिली. देशमुख खून प्रकरणातील फरार असलेल्या sudarshan ghule, Sudhir Sangale, Siddharth Sonawane या आरोपींना पोलिसांनी शुक्रवारी रात्री अटक केल्यानंतर शनिवारी न्यायालयात हजर केलं. यावेळी पोलीस कोठडीची मागणी करताना पोलिसांनी न्यायालयाला आरोपींनी केलेल्या निर्घृण खुनाची माहिती दिली. तसंच या माथेफिरूंनी त्यांचा खून एन्जॉय केला असंही सांगितलं. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत सात आरोपी होते. आता त्यामध्ये आणखी एकाची वाढ झाली आहे. हत्या झाली त्या नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख हे कुठे आहेत, कुठे जाणार आहेत याबाबतचे सर्व लोकेशन Siddharth Sonawane हा sudarshan ghule याच्याच इतर आरोपींना माहिती देत होता असं तपासात समोर आलं. त्यामुळे पोलीस त्याच्या मागावर होते. पोलिसांनी तो कल्याण येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याला अटक केली. sudarshan ghule व Sudhir Sangale यांच्याबरोबरच त्याला न्यायालयात हजर केल्यावर न्यायालयानं त्याला देखील अठरा जानेवारी पर्यंत म्हणजे चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संतोष देशमुख प्रकरणातील दोन मुख्य आरोपी sudarshan ghule आणि Sudhir Sangale यांना अटक झाली. दोघांनाही न्यायालयानं चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सीआयडी आणि एसआयटी या प्रकरणाची चौकशी करत आहेत. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला केज तालुक्यातील मांजर सुंबा टोल नाक्याजवळ अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी आता कुठे पकडले गेले, मात्र एक जण अजूनही फरार आहे. मुख्य आरोपींमधील sudarshan ghule आणि Sudhir Sangale यांना पुण्यामधून पोलिसांनी अटक केली होती. आता दोघांची चौकशी सुरू आहे. हत्या केल्यानंतर पोलिसांना चकवा देऊन आरोपी कुठे आणि कसे गेले याची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यावर मुख्य आरोपी sudarshan ghule आणि साथीदार बीडमधील वाशी या गावामधून फरार झाले. पोलिसांनी सर्वत्र बंदोबस्त केला होता, त्यामुळे आरोपींनी आपल्या गाड्यांचा वापर केला नाही. मुख्य तीन आरोपी sudarshan ghule, Sudhir Sangale आणि कृष्णा आंधळे यांनी जंगलातील रस्त्यानं निघायचं ठरवलं. शेतातील रस्त्यांमधून तीस किलोमीटर पर्यंत आरोपी बीडच्या हद्दीतून बाहेर पडले. बीडमधून बाहेर पडल्यावर त्यांनी हायवेकडे जाण्याचं ठरवलं. हायवेवरून खासगी ट्रॅव्हलनं प्रत्येकी हजार असे तीन हजार देऊन तिथून संभाजीनगर गाठलं. पोलीस मागावर असल्यानं तिथून त्यांनी पळ काढला. संभाजीनगरहून जाताना त्यांनी पुण्यातील भोसरीमध्ये ओला कॅब केली. भोसरीमधून शेअर कारनं त्यांच्या गावातील मित्राकडे गेले. तिथे दीड दिवस राहिले. पण माध्यमांमध्ये बातम्या येऊ लागल्यानं त्यांनी राज्य सोडायचं ठरवलं. तिघांनीही गुजरातमधील गिरनार मंदिरामध्ये आपला मुक्काम हलवला.
गिरनार मंदिरामध्ये तिघेही जवळपास पंधरा दिवस राहिले. महाराष्ट्रात मोर्चे निघत होते. आरोपींना याची माहिती होती, पण जवळचे पैसे संपल्यावर त्यांच्यामधील कृष्णा सांगळे हा व्यवस्था लावण्यासाठी पुण्याला आला होता. मात्र ठरलेल्या ठिकाणी माघारी न परतल्यानं sudarshan ghule आणि Sudhir Sangale यांनी पुण्याला जायचं ठरवलं. पुण्यातील बालेवाडी इथे बीड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. दोन्ही आरोपींना केज न्यायालयात हजर केल्यावर त्यांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आता वाल्मिक कराडसह या प्रकरणातील सहा आरोपींची पोलीस चौकशी करत आहेत. या प्रकरणातील संशयित आरोपींना ज्या व्यक्तीनं पळून जाण्यासाठी मदत केली होती त्यांच्याकडून काही लिंक्स मिळाल्या, काही माहिती मिळाली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर हे तिघे ज्या लोकांच्या संपर्कात होते त्यांच्याकडून यांची माहिती घेण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी आणि स्पेशल टीमनं त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी या दोघांना अटक केली. या दोघांना पुण्यातून अटक केल्याची माहिती आहे. याबाबत कोणताही अधिकृत दुजोरा दिलेला नाही. या तिघांच्या मागे एस I T सोबतच सी I D आणि बीड पोलिसांची टीम होती. या प्रकरणाची चौकशी देखील सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतली आणि तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याचबरोबर या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी टेक्निकल टीम तयार करून आरोपींच्या मोबाईलचं लोकेशन आणि ज्या लोकांच्या संपर्कात होते त्यांच्या चौकशीनंतर काही माहिती मिळवली. त्याचबरोबर या तीन आरोपींनी आपले मोबाईल फोन बंद करून ठेवले आणि नवीन सिम घेतलं, पण त्यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून त्यांची माहिती मिळाली आणि त्या आधारे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणातील ते मुख्य आरोपी आहेत. तिसरा आरोपी अद्यापही फरार आहे. त्याला देखील पकडण्यात पोलिसांना लवकरच यश येईल अशी अपेक्षा. या हत्या प्रकरणांमध्ये डॉक्टर वायबसे याला सुद्धा ताब्यात घेतले. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule याच्यासह सुधीर सांगळेला पुण्यातून ताब्यात घेण्यात आलं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एकूण सात आरोपींविरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. तर sudarshan ghule आणि Sudhir Sangale या दोन आरोपींना पोलिसांनी सध्याच ताब्यात घेतलंय. आता कृष्णा आंधळे हा एक आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळेच्या अटकेसाठी विशेष पथक मार्गावर असल्याची माहिती समोर आली. संभाजी वायभसे हा स्वतःच हॉस्पिटल बीड शहरामध्ये काही वर्षांपूर्वी चालवायचा, मात्र तो नंतर ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. सुदर्शन घुलेसह Sudhir Sangale याच्यासोबत तो काम करायचा अशी माहिती आहे. ऊसतोड मुकादम असं काम करत असताना त्या तिघांसोबत या डॉक्टरचा संबंध आला. संभाजी वायभसे सध्या डॉक्टरकीचा व्यवसाय करत नाही. त्याची पत्नी वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणूनही काम केलेलं आहे. ते संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवसापासून संभाजी वायभसे फरार असल्याची माहिती होती. पहिल्या दिवसापासून पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून होते, मात्र तो सापडत नव्हता. सुदर्शन घुलेसह संभाजी वायभसे देखील राज्याबाहेर गेले अशी माहिती समोर आली. त्यानं राज्याबाहेर जाऊन sudarshan ghule याला मदत केली होती. संभाजी वायभसे पर्यंत पोलीस पोहोचले तेव्हा या दोघांची माहिती मिळाली अशी माहिती आहे. या प्रकरणात या कुटुंबाचा समावेश आहे की नाही याचाही तपास केला जातोय. संभाजी वायभसे हा पोलिसांना नांदेड शहरात सापडला. त्याला अटक करून त्याला बीडमध्ये आणलं. त्यानंतर त्याची चौकशी झाली आणि त्यानंतरच sudarshan ghule, Sudhir Sangale या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं.
देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत नऊ जणांना अटक केली. यातील आठ आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. प्रत्येकावर हत्या, जीवे मारण्याचा प्रयत्न, धमकी, खंडणी अशा प्रकारचे विविध गुन्हे दाखल आहेत. यातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर तब्बल एकोणीस तर वाल्मिक कराडवर पंधरा गुन्हे दाखल आहेत. तर संतोष देशमुख यांच्या लोकेशनची टीप देणाऱ्या Siddharth Sonawane याच्यावर एक गुन्हा दाखल आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, दोन कोटीची खंडणी, मारहाण आणि ॲट्रॉसिटी या गुन्ह्यातील आठ आरोपींवर खंडणी, हाफ मर्डरसह इतर गंभीर गुन्हे दाखल आहेत. घुले विरोधात यापूर्वीही अपहरण केल्याची नोंद आहे. यामुळे सर्व गुन्हेगार सराईत असल्याची पुष्टी मिळते. त्यामुळे आता या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई होणार का हे पाहणं महत्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? एखाद्या निष्पाप माणसाचा खून एन्जॉय करणाऱ्या या नराधमांना काय शिक्षा मिळायला हवी हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.